नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. हे कुंदाचं रोप मी नर्सरीतनं आणलेलं आहे आणि हे प्लास्टिक बॅगमध्ये लावलेलं आहे. तर त्याला आज मला रिपोर्ट करायचं आहे, म्हणजे कुंडीमध्ये लावायचं आहे. तर कुंदाचे फुलं बघा, एवढे सुंदर फुलं असतात ना कुंदाचे, असे व्हाईट कलरचे फुलं, मोगऱ्यासारखे, सिंगल पाकळीचा मोगरा कसा असतो त्या टाईपमध्ये फुलं असतात आणि वास त्याला मोगऱ्यापेक्षा कमी असतो, अगदी मंद सुवास असतो आणि अगदी गुच्छानी फुलं येतात बघा याला. मग हे रोप जर तुमच्याकडे असेल ना, तुमच्या अंगणात असू देत किंवा टेरेसवर असू देत, तर आपल्याला देवपूजेसाठी अगदी सहज फुलं उपलब्ध होतात. तसेच त्याचे गजरे पण करता येतात जर जास्त फुलं निघाली, मोठा जेव्हा हे झाड मोठं होईल तर त्याच्यासाठी तुमच्याकडे जर जागा असेल ना, समजा अंगण असेल तर चांगलंच आहे. खाली जमिनीमध्ये अगदी मोठं होतं हे झाड आणि त्याला फुलांनी अगदी लढून जातं, म्हणजे ते लदबदून फुलं येतात त्याला आणि भरपूर फुलं निघतात, आपल्याला हार करता येतात देवाला, गजरे करता येतात. तर तुम्ही नक्की लावा आणि जर जमिनीत जागा नसेल तर तुम्ही टेरेसवर पण ते लावाच लावा. तर आता बघू आपल्याला हे झाड लावण्यासाठी काय काय लागणार आहे. तर इथेही माझ्याकडे मातीची कुंडी आहे. मातीची कुंडी कुठल्याही झाडासाठी सगळ्यात चांगली, उत्तम. पण आता सगळीकडे मातीच्या कुंड्या उपलब्ध नसतात, त्यामुळं तुम्ही प्लास्टिकची पण घेऊ शकता. एखादा ड्रम असेल तुमच्याकडे मोठा 10 लिटर 15 लिटरचा तर तो पण वापरू शकता आणि फक्त त्याला खाली छिद्र पाहिजे. आता माती कशी तयार करायची बघू. आता ही माझी जुनी कुंड्यांमधली माती, हे खत आहे, हे काही शेणखत आणि काही गांडूळ खत घेतलेलं आहे मी. माझ्याकडे आहेत दोन्ही म्हणून दोन्ही थोडे थोडे घेतलेले आहे, पण खत जवळजवळ मी 30% खत घेतलेलं आहे. मग माझ्याकडे राख पण होती, तुमच्याकडे राख असेल तर नक्की टाका, राख खूप चांगली असते झाडांसाठी. ती म्हणजे खताचं पण काम करते आणि आपल्या कीड वगैरे लागू नये त्याचं पण काम करते राख. आणि निंबोळी पेंड, ही थोडीशी निंबोळी पेंड टाकली. आता त्याच्यामध्ये आपल्याला वाळू पण टाकायची आहे त्याच्यामध्ये. आणि तुमच्याकडे जर कोकोपीट असेल ना तर ते नक्की मिक्स करा, कारण कोकोपीट कसं राहतं, पाणी धरून ठेवतं मातीमध्ये. आणि आता उन्हाळा येतो आहे ना, तर उन्हाळ्यामध्ये माती खूप लवकर सुकती, म्हणून मग आपल्याला कोकोपीट वापरलं तर माती बराच वेळ ओली राहती, त्याच्यासाठी कोकोपीट टाकायचं आहे. आणि ही फंगीसाईड पावडर आहे, तुम्ही आता ही साफ फंगीसाईड पावडर आहे, तुमच्याकडे ट्रायकोडर्मा असेल, बॅबिस्टीन असेल, अशी कोणती टाकू शकता. आणि अजून एक सांगते मी तुम्हाला, कोकोपीट जर नसेल ना तर झाडांचे पानं बघा ह्या दिवसात खूप पानगळ होती आहे, तर तुम्ही ते झाडांचे वाळलेले पानं घेऊन ते चुरून म्हणजे जरा बारीक करून ते पण मिक्स करू शकता ह्याच्यामध्ये. म्हणजे त्याच्यामुळं थोडंसं पाणी धरून ठेवण्याची मातीची क्षमता वाढते आणि शिवाय आपलं लाईट वेट होते माती. तुम्ही जर टेरेसवर लावत असाल ना तर वजन तेवढंच कमी होतं ना आपल्याला, तो पण म्हणजे बघायला लागतं, तो पण एक मुद्दा आहे की टेरेसवर आपल्याला वजन नाही वाढवायचं फार. तर अशा प्रकारे ही अशी भुसभुशीत माती तयार होईल बघा.
आणि वाळू मात्र नक्की मिक्स करा. माझ्या मातीमध्ये ऑलरेडी भरपूर वाळू आहे. आता ह्या कुंडी कशी भरायची ते आपण बघू. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे माझी नेहमीची पद्धत. त्या तळाशी त्या छिद्र असतं, त्याच्यानंतर त्याच्यावर एक खापराचा तुकडा ठेवायचा आणि वरती काही विटांचे तुकडे टाकायचे. म्हणजे खाली थोडीशी हवा मोकळी राहते, हवेला जागा राहते, मुळांना हवा मिळते खालून. आणि त्याच्यावर हे वाळलेला जो पाल्यापाचोळा असतो ना, आता हे सगळं किचन वेस्ट असतं ना माझं घरात निघालेलं, ते मी वाळवून ठेवत असते. हा सगळा तर भाज्यांच्या काड्या वगैरे देठं हे असं वाळवलेलं मटेरियल आहे, तर ते ठेवते. त्याचं काय होतं, त्याच्यामुळं पण मुळ्यांना जागा मिळते खाली आणि माती कमी जाते आपल्या कुंडीमध्ये आणि काही दिवसांनी त्याचं खतच होतं तयार. म्हणजे असा दुहेरी फायदा होतो आपल्याला झाडांना, मग त्याचं पोषण पण मिळतं ना त्याच्यापासून. आणि आता मग आपल्याला ही माती भरायची. आता कुंडीतनं पिशवीतनं मी झाड काढून घेतलं. आधी बघितलं होतं पिशवी ठेवून, म्हणजे कुठपर्यंत येतं काय असं अंदाज घ्यायचा आणि मग रोप पिशवीच्या बाहेर काढायचं. मुळ्या जास्त डिस्टर्ब करू नका. काही झाडांना चालतं, काही झाडांना अजिबातच मुळ्या डिस्टर्ब झालेल्या चालत नाही. आणि तो मातीच्या गोळ्यासह तसंच ठेवून आणि आता कडेने आपल्याला माती भरायची आहे. माती अगदी व्यवस्थित आपल्याला दाबून भरून घ्यायची आहे. आणि एक गोष्ट सांगायची राहिली सुरुवातीला, जेव्हा नर्सरीतनं आपण झाडं आणतो ना, कुठलंच झाड लगेच लावायचं नाही. आज आणलं ना आजच संध्याकाळी लावलं आणि दुसऱ्या दिवशी 3-4 दिवस आपल्याला एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवून द्यायचं, म्हणजे त्याला ॲडजस्ट होऊ द्यायचं आपल्या वातावरणामध्ये आणि मग ते लावायचं. आणि आता हे झाड लावून झालं आहे ना, याला मी भरपूर पाणी देणार आणि परत हे झाड मी सावलीत ठेवणार आहे 3-4 दिवस. लगेच त्याला उन्हामध्ये नाही ठेवणार, कारण की कसं ट्रान्सफरचा शॉक बसू शकतो कधी कधी, आपलं झाड खराब होऊ शकतं डायरेक्ट उन्हामध्ये गेल्यामुळं. कारण आता थंडी जरी आता असं म्हणजे थंडीचा सीझन संपत आलेला आहे आणि आपल्याकडे आता भरपूर ऊन पडायला सुरुवात झालेली. वरती तिकडं नॉर्थ साईडला वगैरे अजून एवढं ऊन नाही आहे, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर ऊन पडायला सुरुवात झालेली आहे. आमच्या इथे तर आता थंडी पळालीच आहे म्हणजे जवळजवळ. तर अशा प्रकारे पाणी दिलं ना की हे झाड आपल्याला परत सावलीत ठेवायचं आणि नंतर मात्र याला आपल्याला उन्हात ठेवायचं. हे दिवसभर ऊन जिथं मिळेल ना अशा जागेवर अगदी छान वाढतं. आणि उन्हाळा येणारे आता आता बघा याच्या याला भरभरून फुलं येतील मग आणि आपल्याला त्या फुलांचा आनंद घेता येईल. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.